मी आपल्या माध्यमातून सभागृहाला देऊ इच्छितो.
लक्षवेधी क्रमांक 10.
9 नंबर अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 9
10 10.
10 10.
10. अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
सकाळच्या सत्रातली कांदे साहेब. हो, सकाळची.
हो अध्यक्ष महोदय, माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये अशोक कटारिया नावाचा एक मूळचा मोठा व्यापारी आहे आणि तो शेतकरी नाही, शेतकरी असल्याचा त्याच्याकडे किंवा त्याच्या पूर्वजांकडे कुठलाही पुरावा नाही. परंतु अध्यक्ष महोदय, आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांना लुबाडून त्यांनी स्वतःच्या नावावर, नातेवाईकांच्या नावावर आणि स्वतःच्या कंपनीच्या नावावर, अशोका बिल्डकॉन नावाच्या कंपनी नावावर इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, निफाड अशा अनेक ठिकाणी आणि महाराष्ट्रात कमीत कमी 5000 एकर हेक्टर शेती विकत घेतलेली आहे. अध्यक्ष महोदय, कुठलाही पुरावा नाही अध्यक्ष महोदय त्याच्याकडे आणि फक्त दादागिरी. म्हणजे मला सांगायला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, 8 दिवसापूर्वी कार्डा नावाच्या बिल्डरनी चिठ्ठी लिहून त्याच्या नावाने आत्महत्या केली की त्यांनी त्याची शेती बळकवली म्हणून. अध्यक्ष महोदय, तर आमच्याकडे नितीन सुगंधी नावाच्या एका समाजसेवकाने मंत्री महोदयांकडे अर्ज दिला आणि अर्जाने मंत्री महोदयांनी त्याची चौकशी लावली. चौकशी लावल्यानंतर तहसीलदाराने सुमोटो त्याच्यामध्ये अर्ज दाखल केला आणि तो अर्ज क्रमांक 07/2023 होता आणि त्याच्याकडे अशोक कटारियाकडे खुलासा मागितला. अशोक कटारियाकडे खुलासा मागितल्यानंतर अध्यक्ष महोदय, अशोक कटारिया यांनी खुलासा दिला आणि न्यायालयाने त्याचं अवलोकन केलं. अवलोकन केलं असता सदर गट नंबर 326 ह्या मिळकतीचा मूळ सर्वे नंबर 195/4 असा असून सदरची मिळकत ही मूळची नाना रानू कराड यांच्या मालकीची असून सदर जमिनीचा मालक नाना रानू कराड श्री कटारिया यांचे आजोबा आनंदराम जसराम मारवाडी यांनी 300 रुपयाच्या मोबदल्यामध्ये नजरगान घेतली होती. अध्यक्ष महोदय, विकत घेतलेली नव्हती, खरेदी केलेली नव्हती, नजरगान ठेवली होती अध्यक्ष महोदय. आणि ती नजरगान असून तो दस्त नोंदणीकृत क्रमांक 1908 कलम 17 नुसार नोंदणीकृत केलेला नव्हता अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मग जर नोंदणीकृत केला नव्हता, नजरगान ठेवला होता, त्या नानू कराडनी ती शेती परत सोडवली पण नजरगान करून, तरी सुद्धा यांनी त्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांच्या आजोबाने शेतकरी पुरावा उपलब्ध केला आणि सातबाराच्या उतारावर स्वतःचं नाव लावलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, स्वतःचं सातबाराच्या उतारावर नाव लावल्यानंतर त्याचा आधार घेऊन यांनी पहिली जमीन ही सिन्नर तालुक्यात घेतली आणि सिन्नर तालुक्यानंतर जमीन घेऊन त्यांनी नंतर हजारो एकर जमीन, 2000 एकर जमीन विकत घेतली अध्यक्ष महोदय. तर अध्यक्ष महोदय, ह्या जमिनी विकत घेत असताना कुठलाही पुरावा नाही, आणि लोकांच्या जमिनी बळकवायच्या, गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनी बळकवायच्या. अध्यक्ष महोदय, यांनी हा धंदा मांडलाय. तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय तहसीलदारांनी त्यांच्यामध्ये निष्कर्ष काढला, त्यांनी त्याचं उत्तर दिलं किंवा त्यांनी निकाल दिला असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही अध्यक्ष महोदय, की अशोक कटारिया किंवा त्यांचे आजोबा हे कुठलेही शेतकरी नाही, त्यांचा कुठलाही पुरावा दिसत नाही, म्हणून ते शेतकरी असे कुठलेही ग्राह्य धरण्यात येत नाही.
स्पेसिफिक प्रश्न घ्या. दुसरे मंत्री महोदय नाहीये, मोहिते पाटलांची सुरू करायची, तो आपल्याला लॅप्स होईल, बोलून घ्या फोन करून.
त्यांच्या जमिनी ह्या सरकारकडे जमा का करू नये असा निकाल सिन्नर तहसीलदारांनी दिला अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर ते हायकोर्टात गेले, हायकोर्टात त्यांचं म्हणणं मांडेपर्यंत त्यांना तात्पुरता स्टे दिला अध्यक्ष महोदय. तर माझी स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहे की मंत्री महोदय, जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांच्या सर्व सातबाऱ्याच्या उतार्यावर आपण ती विकू नये, गहाण ठेवू नये अशी नोंद करणार का? अध्यक्ष महोदय, दुसरा माझा असा प्रश्न आहे, श्री कटारे यांनी केलेला खुलासा हा पूर्णपणे अमान्य केला आहे.
मॅडम तुम्ही सभागृहात या, सभागृहात, सभागृहामध्ये या.
आपल्या माध्यमातून मी जी त्यांनी शेकडो एकर जमीन घेतलेली आहे ती आपण सरकारी जमा करणार का? तिसरा प्रश्न माझा असा आहे की कटारिया आणि कटारिया कुटुंबाची आपण SIT स्थापन करून चौकशी करणार का? तसेच त्यांची विशेष ACB म्हणजेच आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी करणार का? तसेच श्री कटारिया यांनी शासनाची फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करणार का? तसेच अशा अधिकाऱ्यांना, ह्या भूमाफियांना ज्यांनी गोरगरीब शेतकऱ्यांची जमीन बळकवली, अशा अधिकाऱ्यांना, अशा व्यापाऱ्यांना ज्या अधिकाऱ्यांनी मदत केली त्या अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार का?
साहेब, आता प्रॉब्लेम असा झालाय, 15 नंबरचे मोहिते जेवायला गेले, बाकी कोणी मिनिस्टर नाही. एक दोन जणांना पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देतो, मोहित्यांना बोलवलोय मी फोन करून.
त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय, आपण ते जे हायकोर्टात गेलेत, माझा मंत्री महोदयांना खास स्पेसिफिक प्रश्न आहे की ते जे हायकोर्टात गेले त्या हायकोर्टामध्ये आपण शासनाकडनं महाधिवक्ता किंवा अटर्नी ऑफ जनरल नेमणार का, असे माझे सर्व मंत्री महोदयांना प्रश्न आहे.
कुठे कोण आहे आता? बरं बरं ठीक.
तर
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सन्मान्य सुहासजी कांदे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आणि या संदर्भामध्ये वेळोवेळी त्यांनी ज्या बाबतीमध्ये तक्रारी दाखल केल्यात, विशेष करून निफाड, इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, नाशिक, अध्यक्ष महोदय या तालुक्यामध्ये
एकच मंत्री सभागृहात आहेत आता, आले भुजबळ साहेब आले, बरं आता लांब जाईल ती, आले असते ना
त्यांनी जमिनी घेतल्याचं आढळून आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, शासनाच्या नियमाचं उल्लंघन करत त्यांनी पुरावा देताना त्यांचे आजोबा कैलासवासी आनंदराज मारवाडी कटारिया यांचा पुरावा दाखल केला अध्यक्ष महोदय. परंतु ती जमीन त्यांनी ताबेगान म्हणून घेतली होती, त्यामुळे त्यांचा खुलासा अमान्य करण्यात आला.
मॅडम. आता 12
अध्यक्ष महोदय, अन्य सगळ्या बाबतीमध्ये जी काही त्यांच्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे
उपमुख्यमंत्री कधी येत आहेत?
त्यामध्ये मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम 48च्या कलम 63 नुसार सक्षम अधिकाऱ्यांची परवानगी न घेता शेती प्रयोजनाकरता अध्यक्ष महोदय जे जमीन घेण्यात आणून आलेलं आहे त्या संदर्भात आता आपण अधिकाऱ्यांना आवश्यक त्या जमिनी ज्या त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत त्या शासन जमा करण्याच्या संदर्भात कारवाई करण्याची सूचना दिलेली आहे.
12 पण येतील, भुजबळ साहेब आहेत आता. उद्या घ्यायचे. केसरकर साहेब आहेत, केसरकर आहेत, भुजबळ साहेब आहेत, लाईनी
त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय शासनाची फसवणूक झालेली आहे
यायचं या.
आणि म्हणून खरं म्हणजे ही कारवाई करताना माननीय मुंबई उच्च न्यायालयानं सध्या तहसीलदारांच्या कारवाईला स्थगिती दिलेली आहे.
सांगतो माझी
अध्यक्ष महोदय, निश्चितच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात शासनाची फसवणूक करून शासनाच्या नियमाचं उल्लंघन करून या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न झाला अध्यक्ष महोदय.
15 पुकार मॅडम, 15 वाले आलेत, 15 वाले बोलवले आलेत, 15 पुकारू मग 16.
आणि ती सन्मान्य सदस्य सुहासजींनी जो मुद्दा मांडला ती वस्तुस्थिती आहे. आता मान्य न्यायालयाची स्थगिती असल्यामुळे या संदर्भात कोणती कारवाई आपल्याला करता येईल, त्यांनी जी मागणी केली की इकॉनॉमिक ऑफेन्स विंग जो EOW आहे त्यांच्यामार्फत कारवाई करता येईल का, आणखीन त्याच्यामध्ये या प्रकरणाची व्याप्ती लक्षात घेऊन त्यांनी जी मागणी केली SIT स्थापन करावी त्या संदर्भात काही आपल्याला कशा पद्धतीने कारवाई करता येईल अध्यक्ष महोदय ते आपण तपासून घेऊ. निश्चितपणे याच्यामध्ये जे माननीय उच्च न्यायालयामध्ये प्रकरण सुरू आहे तर महाराष्ट्राचे जे ॲडव्होकेट जनरल आहेत यांना या संदर्भात राज्य सरकारची बाजू मांडण्याच्या संदर्भात विनंती करण्यात येईल, ज्यामुळे ह्या प्रकरणात गती देण्याच्या संदर्भात कार्यवाही करण्यात येईल. परंतु तोपर्यंत या जमिनीच्या हस्तांतराबद्दल, जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहाराबद्दल कोणतीही कारवाई करू नये असे मान्य जिल्हाधिकारी नाशिक व संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात येतील.
लक्षवेधी क्रमांक 15 ह्यांचीच आहे ना, संपतील. कांदे साहेब, कांदे साहेब.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती करतो की मंत्री महोदय ते तहसीलदाराच्या निकालाच्या विरोधात हायकोर्टात गेलेले आहेत, त्याच्यामुळे SIT स्थापन करायची असेल किंवा IPC नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा असेल, चौकशी लावायची असेल तर हायकोर्टाचा आणि त्याचा कुठेही दूरदूरपर्यंत संबंध नाही. म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करतो की याची व्याप्ती लक्षात घ्या. हजारो आतापर्यंत 25 ते 30 लोकांनी आत्महत्या केली. आत्ताच एका मोठ्या कॉन्ट्रॅक्टरनी त्याच्या नावाने चिठ्ठी लिहून रेल्वे खाली आत्महत्या केलेली आहे अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे माझी अशी विनंती आहे की SIT स्थापन करा आणि शासनाला फसवलं अध्यक्ष महोदय म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करा, तर आपण गुन्हा दाखल करणार का आणि SIT स्थापन करणार का, अशी माझी विनंती आहे. तर जे जे हायकोर्टात गेले ते तहसीलदाराच्या निकालाच्या विरोधात गेले, त्याच्यामुळे याचा त्याचा काही संबंध नाही अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांची मागणी आहे ती तपासून पाहू, कारण मी म्हटल्याप्रमाणे उच्च न्यायालयामध्ये स्थगिती आहे. आता त्या स्थगितीला जर बाधा येत नसेल, या गुन्हा दाखल करण्याबद्दल असेल किंवा SIT स्थापन करण्याबद्दल अध्यक्ष महोदय निश्चितपणे आपण कारवाई करू. याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घालण्याचं शासनाची भूमिका नाही आहे. 100% यामध्ये शासनाची फसवणूक झाल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपण कारवाई करू आणि जे जी आवश्यकता कायदेशीर पूर्तता करून आपल्याला करणं शक्य आहे अध्यक्ष महोदय आपण करू.
लक्षवेधी क्रमांक 15.
अध्यक्ष महोदय.